पाच वरती काळभैरवनाथ प्रसन्न साईराज किरण सेठ आंबेकर संदीप भाऊ धाडसी मोडक धाडसी ग्रुप वडकी. सहा वरती आई काळूबाई प्रसन्न मोरदरी आणि सात वरती मच्छिंद्र शेठ परशुराम मस्के पाटेडान तालुका दौंड जिल्हा पुणे. हात दोन लावून घ्या. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील दोन सुटला. दोन मध्ये एक सुट्टीला सुपर फास्ट असा बाहेर गेला आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय दुसऱ्या गटामध्ये सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. पड्याल सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गोरखतात्या सोनवणे सासवड यांच्यावरून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली. कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवडकरांच्या सोन्याची तळेगाव संभाजीनगर यांच्या रावणची, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आणि त्याचबरोबर किरण शेठ भांडवलकर सासवड यांच्यावरून सुद्धा या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आलेलं आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. स्पीकरवाले
गाडी क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी हाय काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.